तर नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या श्राव्यासाठी म्हणजे गुड न्यूज आहे बारक्या पोरीसाठी. तर ती काय गुड न्यूज आहे दाखवतो तुम्हाला. हो का, इथं बसली ती, आहे का नाही श्राव? तर काय माहिती आहे का, बरेच दिवस झालं श्राव्या आमची काय काय सायकल मागत होती. जवळजवळ महिनाभर झालं सायकल मागत होती. आपल्याकडे काही पैसे नव्हतं सायकल आणायला आणि ती तर सायकल सारखी मागायची बघा. आणि मग आज काय केलं आम्ही, राशीनला गेलो, हिला शाळेत सोडवली श्राव्याला आणि सुवर्णा आणि मी गेलो राशीनला गाडीवर दोघंजणं. आणि मग सायकल घेतली श्राव्याला आणि ही बघा सायकल घेऊन आलो आहे आम्ही. बघा आवडती का तुम्हाला? हो का, इथं श्राव्या तर लय खुश झाली आहे का नाही श्राव?
ए, कसला दिवस आहे का आज? आ, कसला दिवस आहे?
हात काढा, हात काढा असा.
कसला दिवस आहे सांग ना. तर ती म्हणती लय आज खुश आहे मी, आज लय चांगला दिवस आहे माझा, आहे का नाही? सकाळी शाळेत जाताना ती पाया पडून गेलती आमच्या, म्हणजे दररोज जाते.
दररोज ते तिला एक सवय आहे चांगली, म्हणजे तिथं तो का तिथं आपण देव ठेवल्यात कूलरवरती, तुम्हाला दाखवलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण. तर ती काय करते, तिथं हळद कुकू हे लावलं का नाही, देवाच्या पाया पडते, त्याच्यानंतर तिथलंच पंचपाळ्या घेते हळदी कुंकाचं आणि ते तिला पण लावते, म्हणजे सुवर्णाला पण लावते हळद कुंकू, मला पण लावते.
कशी लावते का श्राव?
हा का, अशी लावते ती हळद कुंकू घेऊन आणि पाया पडते सगळ्याच्या. तिची का बहीण इथं आली, तिच्या पण पाया पडती, म्हणजे घरात सगळ्यांच्या पाया पडते. आणि तिला स्वतःचा म्हणजे कोणी सांगितलं नाही तिला की तू पाया पडत जा म्हणून, पण ती स्वतःच मनाने पाया पडते.
हो का नाही श्राव?
आहे का नाही बाळा? आणि सकाळी जाताना पण ते पाया पडून गेले ते आमच्या. तिला माहितीच नव्हतं आम्ही सायकल आणायला जायचोय म्हणून. आम्ही तिला मुद्दाम मुद्दाम म्हणजे असं लपवून ठेवलं होतं त्यापासून.
सरप्राईज.
सरप्राईज द्यायचं होतं तिला. बरेच दिवस झाला, महिनाभर झालं ती सायकल मागत होती, पण आम्हाला काही घेणं होत नव्हतं. मग आज आम्ही काय ठरवलं, म्हणलं सकाळी हिला शाळेत पाठवू आणि आपण सरप्राईज असं देऊ की बरोबर शाळा सुटायच्या टायमिंगला आपलं अगोदर येऊ आपण सायकल घेऊन. मग राशीनला गेलो आम्ही.
लय लवकर गेलो घरात ना आपण.
हां, कर्जत पतलं पसलं राशीन. आणि त्याच्यात काय झालं तर आज मरणाचा आभाळ आला होता बघा. थोडंसं कुर्टीमध्ये गेल्याच्या नंतर थोडासा पाऊस होता चालू, झिम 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 झिम. थोडंसं भिजलो मी, जर्किन हे नेलं मी, पण पाऊस होता थोडा थोडा. मग तिथून सायकल घेतली आणि मग आलो आम्ही. तर आम्हाला असं करायचं होतं, हिला सरप्राईज द्यायचं होतं, पण काय झालं, आम्ही बराबर तिथं तिच्या शाळेपासूनच रस्ता आहे ना, यायच्या टायमिंगला बराबर शाळा सुटली होती. मग आम्ही तरी पण तशीच गाडी ताणली आणि डायरेक्ट घरी आलो. आणि मग ते घरी आल्याच्या नंतर सायकल लपवून ठेवली, तिला शाळेतून येऊ दिलं 1 वाजता. आणि मग तिला म्हणलं गाणे पण वाजतात आहे का नाही? आणि मग तिला काय केलं, म्हणलं श्रावू तू डोळं झाकून थांब. आणि मग तिला मी डोळं झाकून आणले घरात. आणि मग तिच्या मम्मीला काय म्हणलं, तू सायकल दे तिच्या हातात. मग तिच्या मम्मीने सायकल तिच्या हातात दिली आणि मी तिचं डोळं झाकलेलं होतं, आहे का नाही श्रावू? अशा प्रकारे आपण तिला सरप्राईज दिलं. तर बघा ही सायकल कशी मस्त वाटते का नाही.
उठ ग बा, दाखव तुझी सायकल कशी आवडली का म्हणा माझी सायकल. हत्तीचं तोंड आहे, हत्तीने टोपी घातली.
आवडलं का तुम्हाला?
सांग ना ही काय काय आहे ती, ही काय आहे, ही काय आहे?
टोपी.
टोपी आहे. ही काय आहे हातीची?
नाक.
नाक. हा नाकच म्हणतात त्याला, सोंड पण आहे, सोंड पण म्हणतात आणि नाक पण म्हणतात. हा ह्याला बास्केट पण आहे पुढं बघा मित्रांनो, हो का. हे हत्तीचं पण टोपलं आहे का?
टोपल आहे ती.
बर, हे बघा कान हत्तीचं ही. आणि आपण असे बघून आणली सायकल, 1,500 रुपये गेलं सायकलला. पण असं टायर हे मजबूत आणलेत बघा आपण, हे असं लबरी टायर आहेत असं, म्हणजे तुटणार नाहीत.
लोखंडाची आहे सायकल.
हां आपले खेडेगाव आहे त्याच्यामुळे थोडीशी आपण मजबूत सायकल आणली, कारण खेडेगावात रस्ते नसतात.
थांब श्राव,
हां हां, तर हो काही मजबूत आहे असं, म्हणजे हे लोखंडी आहे, ह्याला वेल्डिंग पण होऊ शकते तुटल्याच्या नंतर.
हे बी मजबूत आहे सगळं.
आणि जे हां
दुसरी बी होती पण ती लय हलकी होती, लगेच तुटली असते एकदम.
जे
प्लॅस्टिकचे चाक पण प्लॅस्टिकचे, ते चाक प्लॅस्टिकचे नाहीत.
हां, आणि तिथं दुकानदार ताई होत्या, त्या काय म्हणल्या, सायकल इतकी मजबूत आहे की सुवर्णाला त्या सायकलवरती उभा करायला लावलं. म्हणल्या उभा राहा तुम्ही ह्याच्यावरती, तुटली तर म्हणले फुकट देईन मी सायकल. तर ते ह्याच्यावरती सुवर्णा उभा राहिली तरी सायकलला काय झालं नाही.
हा
म्हणजे अशी लोखंडी सायकल घेतली आपण, 1,500 रुपये गेलं पण आपल्याला काही गम वाटत नाही ते 1,500चा, कारण सायकल मजबूत भेटली आपल्याला.
मजबूत भेटली.
तो काय सगळं लोखंड आहे, हे बघू शकता
आता मी उभा राहिले तरी टिकली म्हणल्यावर बघा ना किती मजबूत सायकल असं.
आहे का, हे लोखंड आहे सगळं, त्याच्यामुळं.
लय दिवसाची श्रावची हाऊस होती, आज झाली पूर्ण.
हां हां, आणि त्यासोबत हे संगीताचं पण बसवून दिलं आहे त्यांनी, बटन दाबलं की गाणे वाजते.
अय गाण्याचं नव्हतं त्याला, बसवून घेतलं आपण परत.
हा तेच की, पण त्यांनी दिलं ना बसवून, त्या ताईंनी म्हणल्या गाण्याचं बसवून देतो आम्ही म्हणले. त्याला लाईट पण लागते, दिसते का लाईट? बघा इथं लाईट लागते अशी, म्हणजे गाणं लागल्याच्या नंतर.
लाल कलरची लाईट लागते.
हां तर बघा सायकल कशी आहे, चांगली आहे का नाही?
आवडली का तुम्हाला सायकल? आम्हाला आवडली, कलर पण आवडला ह्या सायकलचा.
हां, 1,500 रुपये गेलं पण काय वाटत नाही, कारण मजबूत सायकल आहे.
सगळं बचाई होईल.
हां, आणि श्राव्याला पण लय आवडली, खुश पण झाली श्राव्या. आता अशीच सौम्याला पण सायकल घ्यायची. सौम्या आमची थोडीशी नाराज झाली, तिला सायकल पाहिजे होती, पण तिची सायकल घ्यायचं म्हणलं की कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये लागतात. मग आपल्याकडे एवढं पैसे नाही, बजेट नाही.
पहिले नाही होईल ना, पहिले नाही नाही याच्यामध्ये.
आता हेच सायकल काय केलं आपण, आपल्याकडे पैसे नव्हतं, मग तिची आजीने पैसे दिलं आहे का नाही बाळा?
नाही पडत, नाही पडत.
काय म्हणली तुला?
हां, पैसे घे आणि सायकल आण म्हणली.
रात्री जेवाय आलत्या त्या आत्या, मग ही नाही का रडत होती त्याच्या अगोदरच, तर मी तिला खवळत होते. आत्या म्हणलं का ग का खवळती, तर म्हणलं 2-3 दिवस झालं सायकल मागते, तिला सायकल घ्यायची पण ती दुसऱ्यांची सायकल खेळायला जाते म्हणून मी खवळते तिला. दुसऱ्यांच्या लेकरांना आहेच सायकल, मग त्यांच्या त्यांना खेळायला नको घ्यायची, सारखी जाते सायकल बसा म्हणते, म्हणून मी हिला खवळत होते की आता लगेच जाऊ नको, संध्याकाळ झाली आता घरी बस. मग आत्या म्हणले आणा तिला सायकल, तर म्हणलं आमच्याकडे काय पैसे नाही आहेत आत्या. मग आत्या म्हणलं थांबा मी देते, मग त्यांनी दिले बरं का पैसे, आणले आज सायकल जाऊन.
आणि मग आणली आम्ही आज सायकल. नाहीतर हां, बसायला पण चांगलं आहे का नाही.
ही बटाई पण चांगलं होईल.
तर तशी सौम्याला पण एखाद्या दिवशी घ्यायची आपल्याला सायकल.
सांगितले की तिच्या आजीने घेते म्हणून तिला बी सायकल.
हां, सौम्याला पण घेते म्हणली, पण आता सध्या पैसे नाहीत, तारांबळीचे दिवस आहेत. आहे काय बाळा, घ्यायची तुला पण, नको नाराज हो. हा काय,
नाराज म्हणजे सौम्य सकाळ धरणं घरात थांबली नाही.
हां, तिला लहानपणी घेतल्या होत्या ना, तिला 2 सायकली झाल्या.
<laughs> तिला ती लहान होती ना, तिला 2 सायकल झाले, एक सोडून 2 सायकल, हिला तर एकच सायकल झाली पण तिला 2 सायकल आहे.
हां, कारण पहिली सायकल आम्ही एक घेतली होती तिला लहानपणी सौम्याला, आणि तिच्या आत्यानी पण एक, आम्ही 3 चाकी घेतली होती, आणि तिच्या पुण्याच्या आत्याने तिला 2 चाकी सायकल दिलती का नाही एक लोखंडी मस्त सायकल दिलती तिला.
हा, आणि हे घोडा सौम्याच आहे,
हां, हे घोडा बघा सौम्याचा आहे. सौम्या ज्यावेळेस किती वर्षाची होती?
3 वर्षाची होती सौम्या.
हां, 3 वर्षाची होती तेव्हा घोडा घेतला होता, ती घोडा आहे. आणि श्राव्याला हत्ती पण आहे बघा, तो का हत्ती तिथे.
श्रावचा हत्ती अजून नवीनच आहे, फक्त श्राव घेण्यासाठी रडती पण खेळत काय नाही, तिचं खेळायचं काय काम नसतंय.
हां, खेळत काय नाही बघा, त्याला घ्यायला पाहिजेत फक्त सर.
आता या हत्तीला 2 वर्ष झाले तर पण अजून त्याला डंक पण लागला नाही का, आता हे खेळतच नाही, ते तर वापरून टाकली तर जुनी होती ना.
हे हत्ती नवीनच आहे, खेळतच नाही ते, हे असंच पडू नये, हे असं श्राव्याचं काम आहे बघा.
आता बी त्या सायकलसाठी रडली, आता तिला मी म्हणले खेळून खेळून तोडून टाक नाही तर लय मार खाशील तू.
हां
घेतली आणि नुसती रडायचं, हाऊस करायची, घ्या मला घ्या मला. हत्तीसाठी किती रडत होती, लय दिवस रडत होती हत्तीसाठी आहे ना हो?
हां,
मग परत 950 रुपयाचा हत्ती आणला त्या टाइमला आम्ही बेगोनला जाऊन, आहे का नाही, बेगोनवरून आणलाय आपण तो ना, बेगोनवरून आणलाय.
हां, बिगोनवरून, हे हत्ती बिगोनवरून आणला होता आपण, आणि ते घोडा राशीनवरनच आणलेला होता.
हा, ही लहानपणी सौम्य लहान होती ना, त्या टायमिंगला राशीनवरूनच हा घोडा आणलेला आहे.
हां, आणि ही
मम्मी
काय ग बा,
सायकल आता नवीन आणली.
बघा मग मी किती दिवस टिकून ठेवलेला घोडा.
हां, तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सौम्य श्राव्यात पहिल्यांदा बाय बाय करायला लागली, खुश झाली ती.
हां, आणि श्राव्याची सायकल कोणाकोणाला आवडली नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
सौम्या बाय बाय कर.
बाय.